ताई चिऊताई अंगणात ए, अंगणात ए, माझ्या अंगणात ए. चिऊताई चिऊताई अंगणात ए, अंगणात ए, माझ्या अंगणात ए. लावण्या अकरा महिन्याचे, तिच्या आईला एक एक दिवस ताप आला, अचानकच ते दगावली. माझ्या पत्नीच्या मृत्यूनंतर जे मार्गदर्शन होतं, ह्या काकू अंगणवाडी सेविका त्यांनी यायचे घरी, आम्हाला सहकार्य करत येणं. आम्हाला काहीच नाही सर, त्यातला अनुभव काहीच माहीत राहत नाही सर. ते आम्हाला मार्गदर्शन करत गेले, तसं तसं आम्ही करत गेलो. आज आज मुलगी हा तुमच्या देखत खेळत आहे, हसत आहे, आवाज येत आहे.
Aarambh has been based on a philosophy of Early Moments Matter, and this was primarily focused on the Nurturing Care framework that was launched way back in twenty fifteen, and the journey began starting in two districts of Aurangabad and Yavatmal. Early childhood development Aarambh is based on the aspiration of the family that yes, we can, and we can give the best possible start for our children. And this is all we need to do is spending time, taking care of the child, interacting with the child.
Aarambh जेव्हापासून सुरू झालेला आहे, दर महिन्याला अंगणवाडी सेविका आम्हाला इन्फॉर्म करतात की या दिवशी पॅरेंट्स मीटिंग आहे, बाळाला काय जेवण द्यायचं हे सगळं ते आम्हाला सांगत असतात.
Early learning is the best entry point. All other interventions can ride over a simple concept of love and affection and play and communication.
जेव्हापासून मी अंगणवाडीमध्ये नेते आमच्या बाळाला, तेव्हापासून आमचे बाळ ॲक्टिव्ह झाले.
आम्ही अ, खेळामधून माहिती देतो त्यांना. म्हणजे मी अ, एखाद्या पालकाला करून दाखवत असते, मग ते पालक लोक स्वतः करतात किंवा मुलासोबत खेळून दाखवत. मग मी तेव्हाच त्यांना सांगत असते का ह्या ह्या खेळामधून कोणता विकास होते. आता जर समजा ते वाटी चम्मच वाजवत असेल, त्यामधून शारीरिक विकास होतो. आणि जर मूल जर ते एकदम प्रत्येकासोबत जर रमत असेल, त्यामधून त्याचा भावनिक आणि सामाजिक विकास होतो. मुलगा आहे मिथांश, तो नेहमी अंगणवाडीत येतो. आधी तो एकदम असा अ, सुस्त राहत होता आधी एकदा, आता त्याच्या चेहऱ्याकडे पाहिला तर एकदम स्मित हास्य राहते. आपण त्याला आवाज जरी दिला तरी तो हसतो आणि मुलासोबत रमतो. आधी रमत नव्हता तो.
So E C D Aarambh shifted the narrative from how many are malnourished to how are your children doing well. And that has been the game changer in the entire programming approach. Some of the data has shown that fathers spend more time with the child because fathers could give that time and they really got engaged with the child.
तिला वेळ नसला तर त्याला चारणे, त्याला बाहेर फिरायला नेणे, त्याच्यासोबत म्हणजे भरपूरसा वेळ मी त्या माझा त्याच्यासोबत मग खेळण्यामध्ये.
मी आहे ना बाळाला मितांशला आहे ना मी स्वतःहून खेळवतो त्याला, काही वेळ घरामध्ये खेळवतो, घोडा गाडी म्हणजे त्याच्यासोबत घोडा बनणे, त्याच्यासोबत खेळणं.
ह्या सगळ्या गोष्टी आधी नाही व्हायच्या. जेव्हापासून अंगणवाडी सेविकेंनी पॅरेंट्स मिटिंग घ्यायला सुरुवात केली त्यानंतर ह्या सगळ्या डेव्हलपमेंट मी यांच्यामध्ये बघत आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकेला खूप खूप thank you.
As part of partnership, we leveraged on UNICEF's strength of national and state level advocacy. This was very helpful to roll over Aarambh and when we went for scale up of the program.
UNICEF's role has been one to really bring the science to the policymakers, unpacking the science of nurturing and nourishing framework. Our biggest partner and player is government, the Department of Women and Child Development, Integrated Child Development Services, and Department of Public Health. Aarambh today is the Maharashtra government state flagship program of the Department of Women and Child, and there is a big buy-in by the government.
मी UNICEFचे खरं तर आभार मानतो की त्यांनी हा कार्यक्रम अतिशय पुढाकार घेऊन सुरू केला. त्या कार्यक्रमाला ते पूर्णपणे सपोर्ट करतायत. आता तर यामध्ये आमची सगळीच यंत्रणा, मग त्याच्यामध्ये अंगणवाडी ताई असेल, मदतनीस असेल, बालविकास प्रकल्प अधिकारी असतील किंवा जिल्हा कार्यक्रम अधिकारी असतील, आणि एकंदरीतच सर्वच यंत्रणा ही एवढी इन्व्हॉल्व झालेली आहे. म्हणूनच या कार्यक्रमाला समाजातून, कम्युनिटीमधून आणि कुटुंबांमधून खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे आणि म्हणूनच हा कार्यक्रम आता सर्वदूर पोहोचत आहे.